अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. यशवंत माहात्म्य अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. ग्रंथदेवता श्री सद्गुरु यशवंत बाबायै नमो नमः. श्री सरस्वती देवतायै नमो नमः. ग्रामदेवता श्री सिद्धेश्वरायै नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. कुलस्वामी ज्योतिबाय नमो नमः. वास्तुदेवताय नमो नमः. श्री दत्तात्रयायै नमो नमः. सर्वदेवताभ्यो नमो नमः. संत महंतायै नमो नमः. श्री श्रोता वक्ता नमो नमः. आता माझी विनवणी श्री गुरु चरणी, चालवा माझी लेखणी तत्प्रसादे गाईन मी. तूची श्रोता वक्ता ज्ञानाचे अंजन, सर्व होणे जाण तुझी या सत्ते. माझे नुरले मी पण, गळाला सर्व गर्व जाण, गेले पळून मी तू पण, मी पण आता कोठे. वंदितो तव पदा चरणी ठेवून या माथा, लिहितो यशवंत गाथा कृपा हस्ता श्री ठेवा. नाही पुराण गाथा असे कलियुगातील कथा, विज्ञान युगातील यशवंता धाव धाव आता तू. आता श्रोते अवधान, मायनी ग्रामी अति पावन, तालुके खटावा माझी जाण, जिल्हा सातारा जयाचा. ये मायणी ग्रामी अवतरले सद्गुरु या धामी, धन्य धन्य तोची कर्मी, धन्य जननी जनकते.
यशवंत नामे विख्यात अवलिया मायणी प्रतवसत तयांच्या समाधी लगत गृहात जन्मत श्री गुरुराय. म्हणती तया पाटीलवाडा गेनुजी आजा धरी मोट नाडा परी सकला माझी निवाडा जय घोष हरिनामाचा. पंढरीचा विठोबा अवलिया यशवंत बाबा कुलस्वामी ज्योतिबा भजत असे नित्याने. तयासी एक संतान नामे नावजी जाण असे जीव की प्राण परी स्वभावाने तापटतो. अंगा पिंडे धष्टपुष्ट स्वभावे भारी खट जैसे भाजी माझी तिखट कापती लटपट सकल जन. पिता विचारी मानसी जाण द्यावे तयाचे लग्न लावून लावावे हरिचिंतनी ध्यान वाट करावी मोकळी. म्हणून शोधित सून असावी सुलक्षण जाण शोधिता सापडली जाण भांबुर्डी ग्रामा माझीची. तालुका ग्रामीचा मान नामे सुगंधा जाण सगुणा सद्गुणाची खाण संसार सुरू जाहला. शांत संयमी स्वभाव खास घाली अतिथ्यास घास प्रेमाचा झरा प्रत्ययास पदोपदी येतासे. नाव घ्यावे परमेश्वराचे मन सांभाळावे पतीचे व्रतासे पतिव्रतेचे सोपे नसे. असो त्या दाम्पत्यास तीन संताने झाली खास मुक्ता कृष्णा रामचंद्रास वाढवी मोठ्या प्रेमाने. एके दिनी चमत्कार झाला दारी भिक्षू येऊन ठेला म्हणे वाढ तुकडा मधला क्षुधा लागली बहुमम. तो भिक्षू चैतन्य गाभा मायणी स्थित यशवंत बाबा ऐसा अवलिया दारी उभा कोण न देईल भिक्षेते. आलिया कामधेनु दारी कोण हाकलून लावेल दुरी अथवा मिळाला परिस जरी तरी फेकणे वेडाचार. परी सुगंधेस वाटे भय पती मज म्हणेल काय म्हणून काय उपाय करावा मनी चिंतिते ती. एवढी आत पुन्हा हाक मी देईन तुझला भाक भिवू नको तू माझी लेक वाढगे माये. आता होणार अनर्थ दारुण पतीचे स्वभावा कारण देऊ जाता यती सान्न रागावेल मज प्रती. काय करावा विचार इकडे आड तिकडे विहीर द्यावे तरी पती रुकार देईल काय याते. इकडे पतिव्रता धर्म तिकडे न देता अधर्म कैसे करावे कर्म न कळे तिज प्रती. यती बोले गरजून थांबली सका अजून, वाढशील जरी मजान्न, संतान पोटी मज सम. मग माता करी विचार, पुनरपि ना हा अवसर, आताची करू विचार, ना तरी जन्म वाया जासी. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगाच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी, म्हणती ते ज्ञानेश्वर. शुद्ध भावे शरण जाता, तेथेची जीवनमुक्त हाता, जगण्या मरण्याची काय चिंता, करता करविता भगवंत. दो दिवसाची येथील वस्ती, मिसळून जाईल मातीत माती, का भय धरावे चित्ती, क्षणभंगुर मानवे. घेऊन भिक्षा करी, भिक्षे ते चटणी भाकरी, आली सत्वरदारी, अर्पण करी यती ते. यती संतुष्ट होऊन, खाई भिक्षादारी बसून, म्हणे होईल तुझ संतान, मम समान तव पोटी. धन्य धन्य तो सोहळा, ऐसा देखिला न पाहिला डोळा, ऐसा केला संती सोहळा, साक्ष सगुणा माता त्याते. न करता सवस नवस, न करता सायास, बोलविल्या सारखे मांदुस, आले माझ्या दारी पहा. त्या गुरु कृपा योगे ते, गेले दिवस सगुणा माते ते, हर्ष नमावे न भाते, वर्णन त्या ते काय करू. सगुणेच्या पोटी गर्भ जाहला, उत्तम डोहळा लागला, पाटील वाड्या आनंद जाहला, वर्णनाला काय करू. केले संस्कार यथाकाळी, उच्ची पाच ग्रह जे काळवेळी, उदित असते ते वेळी, प्रसवली सुप्रभात समय. निज ज्येष्ठ शुद्ध नवमीचा, रवी उदया येई साचा, ऐशा सुप्रभातीचा समय साधला गुरुराय. दिशा जाहल्या मंद मंद वाहे पवन, घरो घरी पूजा सुगंध जाण, दिसे गगन मगन हो. ब्रह्मांडी हर्ष जाहला, सुकुमार जन्मासी आला, देव घेऊन विमानाला, पुष्पवर्षावाला करतीचे. पुष्प वर्षती दिविज, बाळाचे फाकले तेज, दीप झाले निस्तेज, लाज वाटे नक्षत्र. धर्मी जाहले जनाचे मन, सज्जन होती प्रसन्न, सिद्ध देती आशीर्वासन आयुष्यमान म्हणून. तयारी झाली स्नानाची, लगबग उष्णोदकाची, सुगंधे तैले उठण्याची, केली लगबग सुवासिनीने. गंगा जन्मे ज्याची या चरण कमळी, त्या गंगीने सगुणा नाहू घाली, वस्त्रालंकाराने सजवली सगुण मूर्ती बाळाची. आता बारशाचा थाट, किती दिव्यांचा लखलकाट, सुवासिनीचा बोभाट, समया झळती धडधडा.
रामाचा अनुज म्हणून लक्ष्मण नावे नाम आले ध्यानी, तेच नाव कल्पुनी लक्ष्मण नावे पुकारा केला. यशवंताच्या कृपाबळे गजानन त्याचे पायी खेळे, एरवी चाळे कैसे साहिल यशवंत. यशवंत कथासार कृपा वाटे त्याची थोर, त्याचे तो वदवी विचार सान थोर श्रवणी धरा. अवघे भक्तानी भाविक महात्मे साधू संत, त्यांची चरण धूळ रजी इच्छित गुणगान वर्णिन्या. हळूहळू बाळ वाढत, बाळ लीला वेड लावत, दिसा मासी वाढत, 7 वर्षाची आयु झाली. तो तात करी विचार, बाळ शाळेते दाखल करी, शिकून होईल विचारी, नाव लौकिक वाढवेल. या आशेने बाळास दाखल करी शाळेस, परी गोड न वाटे लक्ष्मणास, ज्ञानाज्ञान विज्ञान ते. मग बाळ काय करी, शाळेस दांडी मारी, मित्रमंडळी सारी खेळ खेळे आवडीचे. कधी हमामा होतो तू, कधी विटी दांडू तो, कधी फळी चेंडू तो, सुरपरांब्यादी खेळते. कैसे रमेल मन ज्ञानात, सारे ज्ञान असे मनात, परी लीला दावित शाळेत गुरुराय गेले तैसे. एक दिवस ऐसा आला, खेळाईन रंगात आला, तोच ताताने डोळा देखिला प्रताप आपुल्या बाळाचा. आधीच रागट तापीट, त्यात शाळा चुकूनी थेट, पुत्र खेळे जमोनी गट, मग थेट पकडला. तैसाची फरफटत नेला, गुरुजींच्या हाती दिला, हाणा मारा ठोकायाला, सोडू नका मुळीच. परी पुन्हा पुन्हा हाची चाळा, सोडी न कधी खेळा, हाणा मारी कित्येक वेळा, ही शाळा असे यांची. मनन रमे शाळेत, एके दिनी बाप क्रोधवंत, म्हणे पुष्कळ प्रताप शाळेत, गाजवीशी थोराईसे. जरी न शिकावी शाळा तरी हो वेगळा, लोढना घाली गुरांचे गळा, हीच शाळा तुझी बाळा. शाळेस ठोकुनी राम राम, गुरे राखणीचे धरी काम, वाटे जीवासा राम, जणू यशोदेचा गोपाळ तो. गुरे राखिता राखिता चिंचा बोरे कैऱ्या खाता, खेळ खेळता खेळता कित्येक सवंगडी जमवले. नित्य नवे सवंगडी येती, खेळ कौतुके खेळती, गाई गुरे आस्वाद घेती, नित्य हिरव्या चाऱ्याचा. जो स्वयेची दिगंबर प्रकाशमान, त्याचे काय वर्णू गुणगान, आज कृपेचे महिमान ठावे सकल भक्ताते. पाण्यातील पाठ शिवा, नित्य खेळासे नवा, मच्छी मटका सूर हवा, विविधता पोहण्याचे. बोले लक्ष्मण एके दिनी, आज पाण्यात पाठ शिवुनी, दाखविल जो कोणी धन्य माता जयांची.
म्हणून मारिली उडी, घेतली खोलवर बुडी, पाण्यात शोधिती सवंगडी, फरी ठावन कोठे लक्ष्मणाचा. एक एक सवंगडी वरती आला, म्हणती लक्ष्मण बुडाला, वर्दी देऊ घरच्याला, करितात कंठ शोषतोय. लक्ष्मण मेला मेला एकची पुकारा झाला, तो लक्ष्मण वरती आला, कथितो पकडा मज. तीच कथा विटी दांडूची, दांडू हाती आला एकदाची, विटी पकडण्यान छाती कोणाची, ऐशी विटीची गतन्यारी. रडकुंडी सयेती पोरे, नको ऐसे मारू रे, खेळ खेळसी ऐसा थोरे, डाव दे रे आम्हाते. ऐसा खेळ मांडियला, अवघा जमूनी मित्रमेळा, जैसा विठू पंढरीला तैसा खेळ मायनीत. खेळता खेळता वाढला, अवघा दश द्वादश वर्षाचा झाला, तोच आघटीत असे आयुष्याला दुर्दैवाचा फेरा ऐसा. शय्येवरी पडली माता, ऐसी दारुण पाठी व्यथा, म्हणे जगणे मरणे आता भगवंता ती उरले. रोग बहुत वाढता, क्षीणता आली क्रमता, म्हणे योगियाची माता, नका करू हळहळ, करू नका दुःख माते मात, सांगते मी सत्य, रहा सदा जागृत कल्याणार्था पुलिया. ऐसे बोलुनी माता, प्राण सांडी तत्वता, पोरे मांडिती आकांता, माते माते म्हणून. स्वामी तिन्ही जगाचा भिकारी होय साचा, ऐसा महिमा मातेचा सुभाषितकार वर्तती. षण्मासं मातृदुःखं च पितृदुःखं च दिनत्रयं, भार्या दुःखं पुनर्भार्यया, क्षुधा दुःखं दिने दिने. माता मरता संतान, 6 मास रडे रात्रंदिन, पिता मरता 3 दिन रडते ती अवलाद. देता ब्रह्मांड दान, एका घडीचे स्तनपान, सर्वता नोहे समान, याहून काय वर्णू. सूर्य ही होय पवित्र, घेता मातृचरणाचे तीर्थ, न मातुः परम दैवत, ऐसी गाथा जियेची. पितुः शतम गुणे माता, असे हे मान्य शास्त्रा, न तुलना तुकिता, ऐसी गाथा मातेची. सगुणाती पतिव्रता, राखुनी पतीच्या चित्ता, अनुकूल वागे सर्वथा, प्रसवली यशवंता माय. विषयासाठी जी जाया, न होते कधी प्रिया, आपुल्या कामे जाया प्रिया, ऐसी माता सगुणा. क्रिया कर्म जाहले, सारे आपुल्या पोटी लागले, परी माते विन उपाशी राहिले, बाळ सगुण मातेचे. तवम पिता झाली माता, करारी तो धाता, कोंड्याचा मांडा करुणी तत्वता, भूक शमवी संतानाची. परी करारी तो करारी, न गेला कोण्याद्वारी, द्या रे मज भाकरी, न पसरी हाताशी. तवम लाडाची एक, होती नावजीची लेक, पित्याचे पाहून दुःख, आले माहेरी रांधण्या.
गृहीचे सकल रांधणे उरकीतसे नीटपणे, जेवू घालतसे समागमे पिता भ्राता एकेवेळी. गृहाची झाली कारभारीन, सारा कारभार हाती घेऊन, नजरेत दटावून धाक दाखवी सकलांसी. ऐसे दिन क्रमता पुढे जाहली काय कथा, पाहू गुरूंची व्यथा पुढील अध्यायी. हे यशवंत माहात्म्य ऐकता वाचिता परम आनंद परम निष्काम हे प्रेम हृदयी कोंडता दाऊ हो. यशवंत माझी माय अनंत योगी माझे हृदय, तेच करो ग्रंथा अद्वितीय पूर्ण भक्तिभावाने.